Good morning everyone, welcome to our Satav Family vlog. आज आमचा ट्रिपचा लास्ट डे आहे आणि आम्ही आलो आहे मॉर्निंगला नाश्ता करायला. आणि आता एक देवीचं टेम्पल आहे. कोणतं टेम्पल? कोणती देवी?
टेम्पल.
ती देवी आहे, आम्ही तिच्याकडे चाललोय आणि आम्ही असा लुक केलेला आहे साऊथ. कसा वाटला तुम्हाला सांगा. आणि ह्याचं बघा, तुला काय खायचं? इडली. इडली खायची आहे त्याला.
पुढे जाऊन.
सर्व्हिस आहे तिकडं, बिलिंग काउंटर आहे आणि इकडं असं सेल्फ सर्व्हिस आहे. बस स्टॉपच्या फ्रंट साईडलाच आहे. सकाळ सकाळ मॉर्निंगला खूप गर्दी असते इथं. खूप काल पण पाहिली होती आम्ही, पण इथं इडली संपली होती म्हणून आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो होतो, दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो होतो, सॉरी. आणि इथं आता आलो आहे. आता घेतली ऑर्डर त्यांनी.
हात नाही धुवायचा?
आता घरूनच आलोय हात धुवून.
काय खाणार?
तो इथं येऊन चांगला साऊथ इंडियन पदार्थ खायला शिकलाय.
आम्मा म्हण. आम्मा, जोरात म्हण, आम्मा आम्मा.
आणि अनय, अनय, डोसा डोसा.
हाताची तोंडा सगळं ऐकतो नाही.
अनय हुशार झालाय आता.
सगळं ऐकतो.
ओ पप्पा आलाय आमचा, आता डोसा आलेला आहे. डोसा खूप छान दिसतोय ना?
नाईस.
असं केळीच्या पाण्यावर खायला मजाच वेगळी.
ट्रेडिशनल.
आरूचा तर फेवरेट आहे. आणि इथं आमची आलेली इडली. तिघांनी पण डोसा घेतलेला आहे, मी इडली घेतलेली. आमचा नाश्ता झालाय. नाश्ता खूप छान होता. आणि आता चहा कसा आहे मला टेस्ट करून सांग.
गरम असं खाबे बाबा.
गरम नाही आहे, बघ तू एक गोट पिऊन बघ. छान आहे ना? छान आहे टेस्ट चहाची पण.
गोड नसतो हा, गोड आहे.
गोड आहे ना?
आपल्याला गोड.
तुझ्या मनासारखा मिळाला ना. हाय हाय हाय. अनयला मिळाला फ्रेंड. अनय, से हाय हाय हाय
हाय சொல்லு தம்பிக்கு.
तमिळ फ्रेंड मिळाली.
சொல்லு.
न्यू फ्रेंड. आणि नुसतं बघतोय, तिला खूप आवडलाय आणि नुसती बघते त्याच्याकडे.
பல்லு வந்துருச்சு.
ती म्हणते त्याच्या कानात कसं काय आहे? तू मुलगी का?
அங்க
Name, what's your name? Name?
Name சொல்லுங்க, பேர் சொல்லுங்க.
Boy and girl.
आलोय मधुरमलाई टेम्पलला बसमध्ये. आणि कोणी कोणाला जर यायचं असेल तर येणार असेल इकडं आदियोगी आणि हे मंदिर सुद्धा नक्की करा देवीचं. रिक्षावाल्यांचा वापर तर अजिबात करू नका. बस आपल्याला खूप कम्फर्टेबल आहे आणि बसायला पण सीट वगैरे मिळतात. आता आम्ही चाललोय, तुम्हाला दाखवतो ती देवी कशी येते. आता यांचा स्टॉप आलाय, उतरायला लागले. आणि bye bye bye
bye कर, बाय तिला, बाय कर, बाय कर.
बाय
बाय चल, बाय चल.
बाय. काय होतंय? आणि खूप खुश झालाय बसमध्ये. मोठा डोंगर चढायचा आहे वरती डोंगरावर आणि इथं खूप गर्दी आहे. ट्रॅव्हल्स वगैरे आलेले आहेत भरपूर.
आणि नेमका पाऊस पडलाय, नेमका पाऊस पडलाय.
आ पाऊस पडलाय आणि चिखल पण आहे.
गेला ना पाऊस.
आणि ट्रिपमध्ये पहिल्यांदा पाऊस लागलाय आम्हाला, म्हणजे इकडं तामिळनाडूमध्ये पहिल्यांदा पाऊस लागला. आज लास्ट डेला पाऊस लागला. आणि
जायचं नाही. हे तो दाखवते. सोनाली दिदीने ही साडी घातली साऊथ इंडियन टाईप मध्ये आणि तिला ही साडी घालून एवढा मोठा डंगर चढायचाय. मोठा टास्क आहे आता, मोठा टास्क आहे आता हा.
आता मला टेन्शन
बघू काय करते, जाईल हळूहळू जाईल. हा परिसर आहे, इथं फुलं आहेत, माळा आहेत, हार आहेत.
मंदिरात जायला. इकडे चप्पल स्टँड आहे, इथे आता चप्पल काढायला गेलेले आहेत ते सगळे. मला तर कडेपठार सारखं फिलिंग झालंय, असंच आहे उंच आणि खूप गर्दी आहे मंदिरामध्ये. अरे खाली येत
काय माहिती मम्मी.
त्याला काय करू क्लिपमध्ये इथे दर्शन घेतलं. मला लाव बरं. आता आम्ही चढायला स्टार्ट केलेलं आहे. उंच मंदिर आहे खूप. देव आसन कोणतं देवाचं.
त्या स्त्रीनो अंदो ए तर कुठं गेले फार?
आता ते पार आपल्या पुढे जाते पटपट पटपट.
तरी हा नाही सोबत आहे.
डोंगरामध्ये मंदिर आहे, खूप गर्दी बघा आणि किती आहे.
वर.
जातानीच अशी छोटी छोटी मंदिर आहेत.
She is vlog it.
हा.
It's a Sura Samharam of Lord Muruga.
हा.
He destroyed Surapadman in Tiruchendur.
हा.
This is the auspicious day.
Okay.
हो, I today very special day.
Tomorrow is a Tirukalyanam for Murugan. Yes.
आमचं म्हणजे खूप भाग्य आहे की आज आम्ही या मंदिरामध्ये आलेलो आहे आणि हे आहे शंकराचा मुलगा, त्याचं मंदिर आहे. शंकराला दोन मुले होती.
म्हणजे शंकराचे दोन एक विनायक म्हणजे ह्यांच्या इकडे गणपतीला विनायक म्हणतात आणि मुरुगम म्हणजे हे देव.
विनायक म्हणतात. म्हणजे दुसरं एक नाव आहे ना आपल्या इकडे.
कुठलं
गणेश.
गणपती आणि अजून एक नाही, कार्तिक, म्हणजे हे कार्तिकचं मंदिर आहे.
ते हे कार्तिके. तिला विचार नाही एक मिनिट थांब.
हा.
बंटी बंदिनीस. ओके.
आता अर्धच चढून झाले आमचं, अजून अर्ध राहिले.
कोणत्या कोणत्या देवी? Which more देवी?
कोणी?
वातावरण झाले वरती डोंगरात असल्यामुळं खूप सुंदर वातावरण आहे. चालायला सुद्धा काही वाटत नाहीये एवढं, असं काही वाटत नाही, छान वाटतंय.
आरो बघ कुठे गेलाय. आणि सोमवार असल्यामुळे इथे गर्दी आहे, कारण शंकराचा मुलगा आहे हा.
निसर्ग सुंदर वाटतोय. गर्दी आहे. थांबा, थोडं चाललो आपण अजून.
हा सोमवार आहे ना, आणि तो कार्तिक शिवचा मुलगा आहे, शिवशंकरचा, त्याच्यामुळे सोमवार आहे आज आणि त्याच्यामुळे इथे गर्दी आहे.
ह्यांच्यात बरीच नाव आहेत.
हो, आणि आपण कार्तिकचं मंदिर कधी बघितलं नव्हतं, आता आपण ते पाहतोय फर्स्ट टाइम.
हो.
आणि कसं चाललंय बघा,
ऊन नाही म्हणून चालतोय.
अजिबात वर चढत नाहीये, खालीच चढत. तो कडेपठार चढलेला आहे, तो ब्लॉकमध्ये तुम्ही बघितला असेल, त्याच्यामुळे हे मंदिर त्याच्यासाठी काहीच नाही चढायला.
याला किती पायऱ्या ना?
आता पाऊस यायला लागलाय. 301 पायऱ्या चढल्यात आम्ही आणि इथं 500 पायऱ्या म्हणजे 800 पायऱ्या आहेत सगळ्या मिळून, आणि आम्ही 300 पायऱ्या चढलेलो आहे.
अजून 500 पायऱ्या अजून चढायच्या.
अजून 500 पायऱ्या आम्हाला चढायच्या. हो, गाडी चालली, घाट आहे वाटतं इथं. आता आम्ही मंदिरात पोहोचलो. गुगलला 800 पायऱ्या दाखवल्या, पण इथं 500 पायऱ्या आहे.
त्या ब्लॉग मध्ये पण आपण तेच बोललोय.
हे पा, राहू दे राहू दे, आपल्याला माहिती नव्हतं. गुगल कधी कधी चुकीचं पण सांगू शकतो. वाव, किती छान मंदिर आहे हे मंदिर. हे आरव कुठे गेलं काय माहिती, लय बावळट आहे तो. तिथं बसलाय ग, बसलाय ग, कसा बसलाय निरागस पोरासारखा.
याडाच हे स्पेशल एंट्री आहे इथं. तिकडं फ्री दर्शन आहे.
मंदिर पहा. आता आलोय आम्ही मंदिरामध्ये. आरो बाळा, ए आरव, इकडून बघा कसं दिसतंय सगळं. वरती आलोय ना आम्ही, आता दर्शनाला चाललोय. मंदिर बघा. पहा आता आम्ही मंदिरात जातोय. त्याचा दरवाजाच बघा केवढा आहे. इथं पण एक छोटस मंदिर आहे. मंदिराला गर्दी बघा. ढग कसे उतरलेत आणि खाली सगळे मंदिराच्या जवळ कसं ढग उतरलंय सगळं. पाऊस लय जोरात येणार आहे. चला दर्शनाला चाललोय आम्ही आता.
खाली कोणाला
बापरे, आता इतका जोरात पाऊस येणार आहे ना. हे बघा ढग आता डोंगरावर उतरलेले. अरे तू पॅन्ट काय एवढी वरती घेतली? गर्दी आहे खूप मंदिरात आणि पाणी किती साचले पावसाने बघा. आम्ही चाललोय दर्शनाला. इकडे मंदिर आहे. आपल्या इकडे गणपतीची जास्त पूजा केली जाते आणि इकडं गणपतीचा भाऊ कार्तिक, त्याची जास्त पूजा केली जाते. आपल्या इकडे कार्तिकचं मंदिर नसेल बहुतेक, पण इकडे किती मोठं मंदिर आहे हे आज आम्ही पाहिलं. आणि मधुरमलाई ही आम्हाला देवीच वाटली, पण ही देवी नसून एक कार्तिक शंकराचा मुलगा कार्तिक, त्याचं मंदिर आहे हे.
शंकराचा
आणि इकडं खूप मानलं जातं कार्तिकला. आणि त्याचं वाहन मोर आहे, त्याच्यामुळे शक्यतो इथं हा सुब्रमण्यम असं पण त्याचं नाव आहे कार्तिकचं. हा इकडं तमिळमध्ये सुब्रमण्यम असं या देवाला म्हटलं जातं आणि आपल्या इकडे कार्तिक म्हणतात. त्यात आम्ही प्रवेश करतोय, इथं अलाउड नाही फोन, त्याच्यामुळे मी बाकीचं नंतर दाखवते.
लय जवळ.
यांना यांनी बघ केवढं मस्त हाताला लावत.
कुठं किती अंतर होता?
मंदिराची बॅक साईड आहे, आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता. मी आता बाहेर आलेली आहे. हे पहा अशी बॅक साईड मंदिराची. इकडे सगळ्या आणि गजऱ्यांना खूप महत्व आहे इकडे. मी पण लावलेला आहे, सगळ्यांनीच लावलं.
तसा हिनी पण लावलेला आहे ट्रेडिशनल स्टाईल मध्ये.
इकडे खूप महत्व आहे गजऱ्यांना, त्याच्यामुळे. बॅक साईड बघा, छोटी छोटी अशी मंदिर आहेत खूप सगळे तिथे.
नाही इकडे
अरे पाया पड, चल इथे. आता आम्ही बॅक साईडला असा राऊंड मारतोय मंदिराला.
नाही, इकडे काय बघ.
बघा गे ना, त्याच्यामुळे सारखंच इथं बघा कसा फोटो काढायचा चालू. <laughs> आरती झाली आता, सगळ्यांना प्रसाद देतात. इकडे VIP दर्शन आहे, पण असं नाही गर्दी एवढी पण नाही, दर्शन होऊ शकतं लगेच.
नाही,
इथं लोक असे बसलेले आहेत. इकडे का बसले सगळे लोक?
काय माहित. इकडे दाखव बरं.
इकडे पण बसले सगळे दर्शन करून.
थांबत अस.
इथं मोर बघा,
कोंबडी कोंबडी
खरा आहे का खोटा कमेंट करून सांगा आम्हाला.
इथं तर खरं कोंबडी आहे. पक्का.
अरे चलता बिलता नाही उलट.
आता आम्ही चाललेलो आहे खाली पायऱ्या उतरायला. दर्शन आमचं झालंय, फोटो सेक्शन पण झालेत आणि आता आम्ही निघालोय. इथं प्रसादाला किती गर्दी आहे बघा. वाव, आणि इथं लोक आता किती सुंदर वातावरण झालंय आणि पाऊस महाबळेश्वर आल्यागत फिलिंग व्हायला लागले मला नुसतं. काय होतंय, काय करतोय? अय्यो, काय केलं मावनी? <laughs> किती छान मंदिर आहे बघा. आम्ही चाललोय खाली, चला खाली. अरे चला. आणि याच्यासाठी किती रांग आहे. प्रसाद वाटप आहे इथे, त्याच्यासाठी गर्दी आहे. मंदिरातलं नक्षीकाम इतकं सुंदर आहे ना, खरीच कोयंबतूरला कोण जर येणार असेल तर नक्की या मंदिराला व्हिजिट करा, खूप छान आहे. थोडंसं चालायला लागेल पण दर्शन खूप छान होईल. आम्हाला आता हा प्रसाद मिळालेला आहे. आपला प्रसाद मिळालाय आम्हाला आत्ताच. गोड भात आहे वाटतं, दाखव ना, असा प्रसाद मिळतो. चला आता आपण प्रसाद खाऊया. दर्शन आमचं खूप छान झालेलं आहे आणि हो, आणि पटकन झालं.
लवकर झालं.
गर्दी किती गर्दी, आता तर खूप गर्दी वाढली आहे आणि पाऊस इथं कंटिन्यू चालू आहे.
चालू आहे.
डोंगर भागामध्ये मंदिर आहे. सगळे व्यवस्था इथं, अग्निशामक, ॲम्ब्युलन्स, डोंगरा मंदिर असल्यामुळे.
Hey, what you doing?
म्हण hi.
Hi say hi.
Say hello to her.
आणायला इथं भेटल्या दीदी आणि त्याचं कौतुक करतात ते खूप क्यूट क्यूट म्हणून. <laughs>
சிரிக்கவே மாட்டேங்கிறான். Smile please.
Smile smile.
हस हसा त्याला हसवा ना. अरे
ஐயோ பாய் பாய் கர் பாய் பாய் கர் பாய் கரோ.
Bye say bye.
Tata कर सी you कर.
सी यू काय सी you.
Mahadev Parvati आणि हे कार्तिक अशा कमान बनवल्या आहेत सगळ्या. ये आणायला कशा बसवलं, घाबरला. आणि खातात कसे बघा, हे खायला चारते ते. ए अरे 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 पडला खाली.
नको चावण त्याला.
ए भेतोय तो, हसतोय.
काय रे? काय?
काय आहे? असं ओरड. कैरी खातोय आता आम्ही. आम्ही कैरी घेतली. अरे इकडे बघ, कशी आहे कैरी?
आंबट
लय आंबट आहे.
एवढं नाही
आणि तिकडे बघ, इकडे बघ.
चांगला.
आणि पण कैरी खातोय, त्याचं तोंड बघ कैरी खायला.
आंबाट नाही वाटत.
तिखट दे म्हणतोय मसाला. 280 पायऱ्या आहेत. अरे दमली का तुम्ही? दमला
नाही.
तुम्ही? कधी दमणारच नाही.
We have daily practice of 10 kilometer walking.
हा नाही तर अजिबातच नसून दमत. आम्ही दमलोय.
काय
आता एक मुलगा गेला तिकडे, गेला बघ तिकडे.
आणि आकाश असता तर आकाश म्हणला असता पैसे गेला थांब
कलर गेला तर पैसे वापस. आई गं, आता सगळे कलर इकडे असेच आहेत.
ए थांब बाबा. समजा आकाश असता तर आकाश म्हणला असता कलर गेला तर पैसे वापस.
हा पोरगा आकाश भाई डेंजर आहे, काही पण बोलतो आधीच. त्या दिवशी मोनी नाही का त्याला म्हणली डार्क चॉकलेट, सोन्याला म्हणली चॉकलेट आणि त्याला डार्क चॉकलेट.
हा जरा जास्तच आहे, हा जरा जास्तच आहे, हा डबल डबल आहे.
हे बघा, हो ना, गेला मागे. चल बाई चल, मराठी येत असून तर आपले वांदे होते ना परत.
नाही बाबा
इथं अशा मूर्त्या ते विकायला.
थोबाड नाही का तुला?
पहा, शंकराचा मुलगा आहे ना, हे कसा फोटो आहे कार्तिकचा.
का अरे आम्हाला
गजरे तर खूप छान फ्रेश आहेत.
வாங்க, தேங்காய் வாங்கிக்கலாம் சாமி. தேங்காய் வாங்கிட்டு போங்க சாமி. என்ன வேணும் வாங்க.
ह्याने घेतल्यात त्या मोसंबीच्या गोळ्या. हे काय ग काळं काळं? चिंचच आहे मला असं वाटतंय. छान आहेत बघा इथे. कसं आहे? <laughs> घ्यायचे लय.
आम्ही आधीच सांगितलं होते.
कसं आहे सांगा की, गोड आहे का? कार्तिक देवाला चेरी हे फ्रूट लागतं आणि त्याचं हे प्रसाद आहे हा.
What is this? English
हे कशाला विचारतीये तू?
त्याला नाही येत.
चल
हिंदी.
प्रसाद आहे हा.
सबको हिंदी आता.
हे बौर आहे कसलं आणि हे कशी बघा त्या दोघं त्या बौऱ्याकडं. आणि हे घेतलं इथं चहा, चांगला आहे वाटतं, गर्दी आहे. हा, कसा करतात तो चहा. इकडं कोणता महल आहे ते आम्हाला बघायला जायचंय, पण आता भेटतोय का नाही काय माहिती. इथं काय विचारलं तर सांगत नाही लोक, तर डेंजरस दिसतात. आणि काय आहे तिथे? काय डीक बघ केवढा लावलाय. चला कितीला आहे विसरून नारळ. पोलिसांचं भरपूर प्रोटेक्शन आहे, जागोजागी पोलीस आहेत.
हो का, आता इथे दिसते बरोबर.
आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन खूप छान झालंय. आता आम्ही खाली चाललेलो आहे.
लवकर झालं दर्शन.
हो लवकर झालं. आणि अनयला भेटलेत क्यूट सगळ्या दीदी. परत आज एक तिला त्याला फ्रेंड सुद्धा मिळाली. हो ना अनय, तुला काय बोलले? Cute cute baby. <laughs> काय बोलले तुला?
काय म्हणले?
Cute cute baby. <laughs> आणि बेबी खूप रगील आहे. <laughs> दीदी कशी?
ए आम्मा, चल आम्मा म्हण, आम्मा आम.
अम्मा अण्णा, तू तमिळमध्ये येऊन चांगला तमिळ शिकलाय. <laughs> हो ना?
चांगलंय, पुढच्या वेळेस आल्यावर बरोबर म्हणाल.
नेक्स्ट टाइमला म्हणजे तुला ए ऐक ना, बाय कर, चल बाय कर, चल.
बाय कर, बाय कर.